कल्याण डोंबिवली महानगरपालिकेचे उपायुक्त शिक्षण विभाग संजय जाधव यांची टिटवाळा येथे सुरू असलेल्या शिक्षक क्षमतावृद्धी प्रशिक्षणाला भेट. राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषद पुणे, जिल्हा शिक्षण व प्रशिक्षण संस्था राहटोळी, जिल्हा ठाणे आयोजित तालुकास्तरीय शिक्षक क्षमतावृद्धी प्रशिक्षणाला आज कल्याण डोंबिवली महानगरपालिकेचे उपायुक्त शिक्षण विभागाचे संजय जाधव आणि प्रशासन अधिकारी रमेश जाधव यांनी भेट दिली. यावेळी सहाय्यक कार्यक्रम अधिकारी अर्चना जाधव, विस्तार अधिकारी माधुरी ऐनोर हे सुद्धा उपस्थित होते. अधिकाऱ्यांनी विचारलेल्या अनेक प्रश्नांची शिक्षकांनी यावेळी उत्तरे दिली. अनेक शिक्षकांनी यावेळी प्रशिक्षण शिबिरातील आपले अनुभव कथित केले. अकरा ते पंधरा फेब्रुवारीपर्यंत सुरू असलेल्या या प्रशिक्षण शिबिरामध्ये सुलभकांच्या माध्यमातून शिक्षकांना मार्गदर्शन केले जात आहे. प्रशिक्षण शिबिर समन्वयक प्रदीप भोईर, सहाय्यक संतोष पाटील, सुलभक महेश माळी, राजेंद्र दळे, अपर्णा हर्षे, विलास झुंजारराव, आशिष पाटील या शिबिरासाठी मेहनत घेत आहेत. भरत दळवी, कल्याण.